मोदींचा फोटो लावून प्रकाशअण्णा आवाडेंनी हातकणंगलेत महायुतीविरोधात ठोकला शड्डू. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीकडून शिवसेनेच्या धैर्यशील माने यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता त्यांच्याच विरोधात महायुतीत असणारे अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी रणशिंग फुंकलंय. महायुतीच्या उमेदवाराविरोधात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो वापरून आमदार प्रकाश आवाडे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीची डोकेदुखी वाढली असून त्याचा फायदा नेमका कोणाला होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. पंतप्रधान मोदी यांच्यासाठी आपण रिंगणात आहोत असा खुलासाही आवाडे यांनी दिल्यानं त्यांच्या मागे भाजपचा हात आहे का अशीही चर्चा आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या संभाव्य उमेदवारीनं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील लढतीचं चित्र बदलणार आहे. त्यांनी आपली उमेदवारी कायम ठेवल्यास महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांची मोठी अडचण होणार आहे. मतविभागणीचा फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना होणार आहे. आवाडे यांच्या या धक्कातंत्रामुळे महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. त्यामुळे त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न वरिष्ठ पातळीवरून केला जाणार काय याकडे आता लक्ष असणार आहे. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.